मेष राशी. कुटुंबातील लोक तुमच्या विचारांना विरोध करतील. आज दात व डोकेदुखीची तक्रार जाणवेल. विद्यार्थ्यांना शिक्षकांचे मार्गदर्शन घेणे फायदेशीर ठरेल. बुधाच्या प्रभावाने तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. वृषभ राशी. अनावश्यक गोष्टींवर पैसे वाया जाऊ शकतात. पोटदुखीची समस्या असू शकते. बाहेरचे खाणे टाळावे. प्रवासात सामानाची विशेष काळजी घ्यावी. आज कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. मिथुन राशी. व्यवसायात चांगला नफा मिळण्याची संधी मिळेल. नोकरीत तुमचे मान व स्थान वाढू शकते. तुम्हाला चैनीच्या वस्तूंकडे खूप आकर्षण असेल. तुमच्या भावना इतरांपुढे व्यक्त करू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी परिस्थिती अनुकूल असणार आहे. मित्रांच्या मदतीने रखडलेली कामे पूर्ण करता येतील. व्यवसायात बदल करायचे असतील तर दिवस शुभ आहे. कौटुंबिक अडचणींमुळे मानसिक स्थिती चांगली नसेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही बदल करावे लागतील. व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. अधिकाऱ्यांकडून तुम्हाला चांगले सहकार्य मिळू शकेल. कोणत्याही कामासाठी इतरांवर जास्त अवलंबून राहू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2. कन्या राशी. आज जास्त जोखीम असलेली गुंतवणूक करू नका. तुम्हाला अनावश्यक प्रवास करावा लागू शकतो. आरोग्याशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. आज विरोधकांचा त्रास जास्त जाणवेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. तूळ राशी. तुम्ही तुमच्या कामाच्या शैलीत मोठे बदल करू शकता. उच्च शिक्षणात तुम्हाला अपेक्षित निकाल मिळतील. अविवाहित लोकांचे लग्न निश्चित होऊ शकते. व्यवसायात गुंतवणूक करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. वृश्चिक राशी. सरकारी कामात काही अडथळे येऊ शकतात. हवामानातील बदलामुळे ॲलर्जीच्या समस्या जाणवतील. कर्ज घेण्याच्या व्यवहारांमुळे नुकसान होऊ शकते. आज शत्रूवर मात करण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. धनुराशी. तुमची काम करण्याची पद्धत सुधारणे आवश्यक आहे. वरिष्ठ अधिकारी तुमची प्रशंसा करतील. नवीन नोकरी शोधत असाल तर चांगली बातमी मिळेल. वैवाहिक जीवनात प्रेम व आपुलकी वाढेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3. मकर राशी. तुमच्या व्यवसायात मोठे बदल करणे टाळा. आज तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू नका. त्वचेची जळजळ आणि ॲलर्जीच्या तक्रारी जाणवतील. लोकांना कोणतीही मोठी आश्वासने देऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1.
कुंभ राशी. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा प्लॅन कराल. व्यवसायात स्पर्धकांशी संघर्ष होऊ शकतो. सिनेमाशी संबंधित लोकांचे भाग्य उजळू शकते. आज तुम्हाला लपलेल्या शत्रूंपासून सावध राहावे लागेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. मीन राशी. व्यवसायाशी संबंधित निर्णय घेण्यासाठी शुभ काळ आहे. तुमचे खर्च कमी होण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्तेत तुम्ही काही बदल करू शकता. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6.